मी श्रेयस पांडे, तुम्ही पाहताय news18 lokmat. दुपारच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या सविस्तररित्या पाहूयात. पहिलीच बातमी अंबरनाथमधून. अंबरनाथमध्ये भिवंडीहून आलेल्या 200 संशयित महिला या बोगस मतदान करण्यासाठी आल्या असा गंभीर आरोप काँग्रेस आणि भाजपानं केला. या महिलांचं कनेक्शन भिवंडी शहराचं असल्याचं त्या ठिकाणच्या एका मोठ्या राजकीय नेत्याच्या मदतीनं समोर आलं आणि या संशयित महिला या ठिकाणी बोगस मतदानासाठी आणल्या गेल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. मात्र शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार ज्यांच्यावर हा आरोप झाला त्यांनी हे सगळे आरोप फेटाळले आहेत, आरोपांचं खंडन केलंय. काँग्रेसने या सगळ्या प्रकरणामध्ये काही गंभीर आरोप केलेले आहेत आणि ते काय आरोप आहेत ते देखील आम्ही जाणून घेतले आहेत. आमचे प्रतिनिधी गणेश मंजुळा यांनी या संदर्भात हे आरोप जाणून घेतले, पाहूयात.
त्यांना पैसेही वाटप केलेले आहे, ट्रान्झॅक्शन देखील त्याच्यामध्ये आहेत.
अंबरनाथमध्ये काँग्रेसनं आणि भाजपानं एक गंभीर आरोप केला की शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत त्यांनी जवळजवळ 200 ज्या महिला आहेत त्या भिवंडीहून मागवल्या होत्या आणि त्या बोगस मतदानासाठी मागवल्या होत्या असं त्यांचा आरोप आहे.
त्यामुळे हे आरोप प्रत्यारोप जे होत आहेत त्यामध्ये काय तथ्य आहे का, हे आता सगळा तपास जो आहे तो पोलीस करतीलच. मात्र खरंच बोगस वोटिंग झालेले आहे का किंवा नेमकं याच्यात कोण जबाबदार आहे, या सगळ्या घटनेचा तपास जो आहे तो पोलीस करणार आहेत.
ज्यांनी हा आरोप केला ते प्रदीप पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. दादा, कशी ही सगळी माहिती मिळाली तुम्हाला? तुम्ही पोहोचल्यानंतर काय पाहिलं तिकडे?
कॅमेरामन विजय रायकर, सुरेश काटे, एबीपी माझा, अंबरनाथ.
आम्हाला दुपारी ही माहिती मिळाली होती का भिवंडीवरून महिला आलेल्या आहेत 3 बस भरून. त्यानंतर दुसऱ्या रात्री 12ला तीन बस भरून आल्या आणि इथे काही लग्न नाही, काही कुठला ऑर्डर नाही आहे, कुठलं बुकिंग नव्हतं. पण त्यांनी आता ते का त्यांच्या हातात ते बुक त्यांच्या हातात आहे. पण आमचा असा आरोप आहे का त्या महिला रात्री लाईट न लावता कशा झोपू शकतात आणि त्यांना जर वराडी होते तर कोणी दाखवेल? वराडी असेल, त्याला हळद लागलेली असेल, त्यांचं वधू किंवा वर दाखवला असता आणि प्रश्न मिटला असता. आम्ही पोलिसांना बोलून कारवाई केली, आम्ही स्वतः धाड नाही टाकली. आम्ही पोलिसांना, ACPंना, PIना, असिस्टंट PI Sawant साहेबांना बोलून, DBला बोलून आम्ही ही धाड घातलेली आहे. म्हणजे पोलिसांनी धाड घातली आणि त्यांना पकडलेलं आहे आणि आता त्यांना जमा केलं आहे. ते म्हणतील ID, मग त्यांची ID बोलवा आणि आपल्या नगरपालिकेच्या बुकमध्ये त्यांची ID असणारच. उघड गोष्ट आहे. नगरपालिकेच्या ज्या याद्या आहेत त्यांच्यामध्ये 100% तुम्ही त्यांची ID मागून घ्या, 1000% त्यांची नावं सापडणार आहेत. मग यांची जर नावं सापडली तर मग बाकी या कृष्णा रसाळवर त्यांच्या मॅरेज हॉलला सील झालं पाहिजे आणि त्यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्यांच्या कारवाई झाली पाहिजे.
बोगस मतदान करण्यासाठी ह्या सगळ्या महिला आणल्या गेल्या होत्या.
हो, बोगस मतदान आजही तुम्ही त्या इन्व्हेस्टिगेशन करा, त्या महिलांचं पोलिसांनी करावा, प्रत्येकाचा ID मागवावा आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या याद्यांमध्ये तपासणी करावी. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की या ज्या महिला आहेत त्या ठिकाणी 3 लग्न होती, त्या लग्नासाठी आणल्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. आता बघा, स्वतःच कबूल केलेलं आहे, लग्नासाठी आलेत, मग लग्नासाठी आलेत तर सगळ्यांची ID check कराव्या आणि अंबरनाथ नगरपालिकेच्या याद्यांमध्ये ती नावं भेटतील आपल्याला. ती आल्या असतील तर मग ह्याच महिला भिवंडीवरून सगळ्या ज्यांची यादीत नाव आहेत ते कसं काय हे कसं होऊ शकतं?
निवडणूक अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी या सगळ्या घटनेची गंभीर दखल घेऊन कारवाई करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट तन्मय तांबेसह गणेश मंजुळा अनंत, news18 lokmat, Ambernath.